CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण. निरीक्षणास आले खासदार संजयजी राऊत. नागपूर जिल्ह्याच्या कमळेश्वर तालुक्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होणार काहीच दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे काम परिपूर्ण झाले. या निरीक्षणासाठी सतरा ऑगस्टला आले शिवसेनेचे खासदार संजयजी राऊत. सोबतच उपस्थित होते शिवसेनेचे पदाधिकारी विशाल बरबटे, प्रमोद मानमोडे, देवेंद्र गोडबोले, उत्तम कापसे, प्रकाश जाधव, बंडू तागडे यांच्यासह तालुका पदाधिकारी विनोद जीवतोडे, सुरेश लंगडे, घनश्याम मक्कासरे, प्रकाश ठाकूर, मधुकर दळवी, माणिक चांदूरकर, प्रदीप गोतमारे, गुणवंत नागपुरे, बाबा नागपुरे, किशोर तुरकर, जॉन जाफरी यांच्यासह शिवसैनिकांची बहुसंख्येने उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.